नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शेवटच्या श्रावण सोमवारी कावड यात्रेचे थेट प्रसारण. RRCच्या लाखो दर्शकांसाठी ठरणार लाईव्ह क्षण मोलाचा. मोर्णा नदीचा केला पहिले नाला आणि मग दिला TDR. महापालिका आयुक्तांची भूमिका तपासण्याची गरज. मोर्णा नदीच्या पूररेषेवर स्थगिती, तरी ग्रीन झोनचा TDR कसा? राज्य सरकार ग्रीन ट्रिब्युनलने तपास करण्याची गरज व्यक्त. बांधकाम मजुरांना निष्काळजीपणामुळे लागला विजेचा शॉक. अल्पवयीन तरुणाचा नाहक बळी. पोलीस तपास सुरू. अकोल्यातील कबूतर पालकांना धडा कोण शिकविणार? उघड्यावरचे कत्तलखाने बंद, महापालिका करेल काय बंद? आता सविस्तर बातम्या. अकोल्याचे आराध्य दैवत असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी होणाऱ्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण यंदाही करण्यात येणार आहे. अकोल्यातील सर्वाधिक लोकप्रिय चॅनल RRC हे थेट प्रसारण करणार आहे. RRCच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हे प्रसारण लाईव्ह दिसेल. शेवटच्या श्रावण सोमवारी सकाळी 9 ते रात्री 10 या वेळेत भाविकांना पालखी आणि कावड महोत्सवाचा हा सोहळा आपल्या मोबाईलवर पाहता येईल. या प्रक्षेपणात भाविकांचे जलाभिषेकाद्वारे होणारे समर्पण, कावड यात्रेतील सामूहिक जल्लोष आणि वैयक्तिक पालखी सोहळ्यांचे विहंगम दृश्य घरबसल्या अनुभवता येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही RRC चॅनलद्वारे हे खास थेट प्रक्षेपण केले जाणार आहे, ज्यामुळे जे भाविक प्रत्यक्ष मंदिरात उपस्थित राहू शकत नाही त्यांनाही या पवित्र सोहळ्याचा भाग होता येईल. यावेळेस RRC आपल्या दर्शकांसाठी अतिरिक्त कॅमेरा लावत त्याचबरोबर ड्रोन व्हिडिओच्या माध्यमातून प्राप्त होणारे विहंगम दृश्य भक्तांसाठी उपलब्ध करून देणार आहे. यासाठी RRC नेटवर्कची संपूर्ण टीम कामाला लागली असून भाविकांना त्यांच्या हातातील मोबाईलमध्ये श्री राजराजेश्वर महाराजांचे दर्शन व्हावे आणि पालखी तसेच कावड उत्सवातील प्रत्येक क्षण त्यांना पाहता यावा यासाठीचा हा प्रयत्न असेल.
भूमाफियांना खुश करण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी मोर्णा नदीचा नाला करत ग्रीन झोन येलो करत सरकारची फसवणूक केली आहे. इतक्यावरच महापालिका आयुक्त थांबली नाही, तर त्यांनी ती जागा थेट महापालिकेच्या ई बस चार्जिंग स्टेशनसाठी कोट्यावधीचा TDR देत खरेदीची तयारी सुरू केली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी जमीन मालकाने 1.25 ते 1.5 कोटीत जमीन खरेदी करत ती महापालिकेला जवळपास 20 कोटींच्या DTR घेत विकण्याचा सौदा झाला असून या कोट्यावधीच्या घोटाळ्याची चौकशी राज्य शासनाने करण्याची गरज आहे. ग्रीन ट्रिब्युनलने नदीकाठची ग्रीन झोनची जागा विक्री आणि वापर याची दखल घेण्याची गरज आहे. राज्य सरकारने 10 जुलै 2024 रोजी पाटबंधारे विभागाने पूररेषा निश्चित केली होती, त्यावर स्थगिती आहे. म्हणजेच नवीन पूररेषा मंजूर नाही. जुनीच पूररेषा स्थगित आहे आणि तीच पूररेषा कायम देखील आहे. अशा परिस्थितीत जुन्या फ्लॅट लाईनला मान्य करत अकोला विकास आराखडा निश्चित केला गेला आहे. असे असताना ARDP ॲक्टमध्ये नदीच्या बाजूने फ्लॅट लाईन अर्थात पूररेषेत बांधकामास मंजुरी नसल्याचे आयुक्त व प्रशासक यांना ज्ञात होते. त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी त्याचबरोबर विकास आराखडा तयार करण्यासाठीच्या नियोजन समितीने या ठिकाणी मोर्णा नदीचा नाला करत त्या ठिकाणी MRDP ॲक्टप्रमाणे नालाच्या बाजूला 15 मीटर नंतर बांधकामास मंजुरीची नोंद या अकोला विकास आराखड्यातील बदलात नोंदविला, जो पूर्णतः विशिष्ट बिल्डरला भूमाफियांना फायदा पोहोचण्याच्या उद्देशाने केल्याचे चित्र आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी होण्याची गरज आहे. हे सर्व बदल संघटित पद्धतीने त्याचबरोबर जनतेबरोबर सरकारची फसवणूक करण्याच्या उद्देशाने केले गेले आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होण्याची गरज आहे. महापालिका TDR घोटाळा संदर्भात महापालिका आयुक्त यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता ते उपलब्ध झाले नाही आहे. त्याचबरोबर महापालिका जनसंपर्कचे अधिकारी यांनीही कुठली प्रतिक्रिया दिली नाही आहे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत RRC news Akola. अद्याप शहर विकास आराखडा मंजूर झाला नाही. तो मंजूर होण्यापूर्वीच ग्रीन झोनमधील पूरक्षेत्रातील कवडीमोल जागेसाठी कोट्यवधीचा TDR देण्याचा उद्योग महापालिकेत सुरू आहे. इलेक्ट्रिक बस चार्जिंग स्टेशनच्या एक्सटेन्शनच्या नावाखाली हा सर्व प्रकार उघडकीस आला. ग्रीन झोनमध्ये अधोरेखित केलेली आणि मोर्णा नदी पात्रालगतची विकास आराखड्यात हिरव्या रंगाने दाखवलेली जागा थेट महापालिका आयुक्त यांनी रहिवासी भागात बदलली. सेक्शन 26 अर्थात प्रस्तावित जमीन वापर अंतर्गत ही जागा ग्रीन झोनमध्ये होती. त्या ठिकाणी बांधकामास मान्यता नाही. या जागेच्या बाजूने नदी जात असताना तो नाला असे दाखवीत त्या ठिकाणी 15 मीटर नंतर बांधकामास मान्यता देण्याचा उद्योग केला गेला. 4 लोकांच्या नियोजन समितीच्या शिफारशीवरून सेक्शन 28 मध्ये हे बदल केले गेले. या अकोला विकास आराखडा नियोजन समितीत आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, लोहिया, सावजी आणि बारई यांची समिती होती. यात प्रमुख असलेल्या आयुक्तांनी सर्व निर्णय घेतले असून त्यांची चौकशी झाल्यास मोठे गबाळ बाहेर येण्याची चिन्ह आहेत.
अकोला महापालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्याकडून अकोला शहराच्या प्रारूप विकास योजनेमध्ये महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियमानुसार केलेल्या बदलांचे व नकाशाचे प्रसिद्धीकरणानंतर पान क्रमांक 11च्या M92च्या सहावा भाग अधोरेखित केला आहे. यातील खडकी बुद्रुक सर्वे नंबर 29चा भाग हा नदीकाठी असताना तो नाल्याशेजारी असल्याचा दावा आयुक्तांनी केला आहे. याच जमिनीवर ई चार्जिंग स्टेशनचे एक स्टेशन प्रस्तावित असून 1.25 कोटीच्या जागेसाठी महापालिका 20 कोटीचा TDR देऊ पाहत आहे. महापालिका TDR घोटाळा संदर्भात महापालिका आयुक्त यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता ते उपलब्ध झाले नाही आहे. त्याचबरोबर महापालिका जनसंपर्काचे अधिकारी यांनीही कुठली प्रतिक्रिया दिली नाही आहे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगळेसोबत RRC news Akola. घराच्या स्लॅबचे बांधकाम सुरू असताना 13 ते 14 मजुरांना विजेचा झटका लागल्याची घटना समोर आली. या घटनेत एका अल्पवयीन मुलाचा अर्थातच बांधकाम मजुराचा मृत्यू झाला आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातल्या वडगाव रोठे येथे घराच्या स्लॅबचे बांधकाम सुरू असताना मजुरांना विजेचा शॉक लागल्याची घटना घडली आहे. घराच्या स्लॅबचे बांधकाम सुरू असताना 13 ते 14 मजुरांना विजेचा झटका लागल्याची घटना समोर आली. ओमप्रकाश केशवराव जांभळे हे 17 वर्षीय मृत अल्पवयीन मजुराचे नाव आहे. तो बुलढाणा जिल्ह्यातील वसाडी गावातील रहिवासी असल्याचे समजले जात आहे. विजेच्या धक्क्याने या 17 वर्षीय मजुराचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणात तेल्हारा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. तसेच पोलिसांनी मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मात्र घटनेपासून संबंधित बांधकाम ठेकेदार हा घटनास्थळावरून पसार झाला आहे. तेल्हारा पोलीस त्यांचा शोध घेत आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी बालमजुरी आणि त्यातून होणाऱ्या घटनेमुळे मोठा चिंतेचा विषय बनला आहे. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातल्या वडगाव रोठे गावातील रहिवासी वसंता बरिंगे यांच्या घरी स्लॅबचे बांधकाम सुरू होते. काल रात्री उशिरापर्यंत त्यांच्या घराचं स्लॅबचं काम पूर्ण झालं होतं. बांधकाम आटोपल्यानंतर बांधकाम मिक्सर बाजूलाच नेत असताना अचानक मजुरांना विजेचा जोरदार शॉक लागला. या मिक्सरच्या विजेच्या सर्व्हिस वायरला स्पर्श झाल्याने हा शॉक लागला होता. जवळपास 14 बांधकाम मजुरांना हा विजेचा धक्का बसलाय. मात्र या विजेच्या धक्क्यात एका अल्पवयीन मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 7 ते 8 जण किरकोळ जखमी झाले. त्यांच्यावर तेल्हाराच्या ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आला. दरम्यान काही मजूर बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातील वसाली गावाचे आहे. दरम्यान मृत मुलाच्या कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी बांधकाम ठेकेदाराला अटक होते का, त्याच्यावर नेमकी पोलीस काय कारवाई करतात हे पाहावं लागणार आहे. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या मुलांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीची मागणी केली जात आहे.
अकोला शहरात कबूतर पाळण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे आणि यावर कोणती उपाययोजना होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. श्वसनविकार तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार कबुतरांमुळे 60 प्रकारचे रोग पसरतात. मुंबईत मानवी आरोग्यासाठी धोक्यामुळे कबूतर पाळण्यावर बंदी घालण्यात आली आहे. मात्र अकोल्यात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कबूतर पाळले जात आहेत. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमधून अनेक प्रकारचे जीवाणू आणि बुरशीजन्य रोग पसरतात. यामध्ये अस्थमा, फुफ्फुसांचे आजार, निमोनिया आणि इतर श्वसन विकारांचा समावेश आहे. गेल्या काही वर्षात शहरात कबुतरांची संख्या प्रचंड वाढली आहे. अकोल्यातील ढोर बाजार आता कबूतर बाजारात बदलला आहे, जिथे रविवारी शेकडो कबुतरे विक्रीसाठी येतात आणि मोठी आर्थिक उलाढाल होते. अनेक बेरोजगार तरुण कबूतर पाळण्याच्या व्यवसायात गुंतले आहेत. काही तरुण मोठ्या संख्येने कबुतरे पाळतात, त्यामुळे आसपासच्या रहिवाशांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो. याबाबत तक्रार केल्यास हे तरुण भांडायला तयार होतात. शहरात कबुतरामुळे होणाऱ्या आजारांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, असं मत श्वसनविकार तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला निर्माण झालेल्या धोक्यावर कोण उपाययोजना करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं। RRC News और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका. जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, आरआरसी नेटवर्क के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही 9209956616.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला शहरासह MIDC आणि मूर्तिजापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पाच्या जलसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. अकोलेकरांसाठी ही समाधानाची बाब समोर आली आहे. आता पाणीपुरवठा होणाऱ्या शहरासह ग्रामीण भागातील सिंचनाचा प्रश्न मिटला आहे. काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रासह वाशिम जिल्ह्यात होत असलेल्या जोरदार पावसामुळे काटेपूर्णा प्रकल्पाची पाणी पातळी 64 टक्क्यांवर पोहोचली आहे. सद्यस्थितीत काटेपूर्णा धरणात 55 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा तयार झाला आहे. काटेपूर्णा प्रकल्पातील पाणी पुरवठा करणारे पाचही वॉल्व पूर्ण पाण्याखाली गेले आहेत. येणाऱ्या काळात पावसाचा जोर असाच असला तर काटेपूर्णा प्रकल्प हा 100% भरणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागातर्फे देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसातील पावसामुळे साठा वाढला आहे. अकोलेकरांच्या पाण्याची समस्या तर संपली, त्याचबरोबर मूर्तिजापूर शहर पाणी पुरवठ्याची समस्या संपली आहे. औद्योगिक वसाहतीत देखील आता पुरेसा पाणी पुरवठा या साठ्यातून करता येणार आहे. त्यामुळे उद्योग, शेती आणि शहरी जनता यांच्यासाठी पुरेसा साठा आता काटेपूर्णा धरणात निर्माण झाला आहे. पातूर घाटात चालकाचे नियंत्रण सुटल्याने बुधवारी पहाटे भीषण अपघात झाला. पातूर घाटातून जात असताना एक ट्रक अचानक अनियंत्रित होऊन खोल दरीत कोसळला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक व्यक्ती गंभीर जखमी आहे. या अपघातात नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील सोमठाणा गावातील संजय विशंभर कदम आणि नामदेव दादाराव शिंदे यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोपेवार आणि पोलीस कर्मचारी तत्काळ घटनास्थळी पोहोचले. स्थानिकांच्या मदतीने त्यांनी मदतकार्य सुरू केले, परंतु सततच्या पावसामुळे बचाव कार्यात अडथळे येत होते. अखेर जखमींना बाहेर काढून उपचारासाठी तातडीने जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या अपघाताच्या नेमक्या कारणाचा पातूर पोलीस तपास करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून पावसाने पाठ फिरवल्यामुळे कमालीचा उष्मा जाणवत होता. उकाडा भयंकर वाढल्याने पावसाची प्रतीक्षा सुरू होती. शेवटी बुधवारी सकाळपासून पाऊस झाला. यामुळे गेल्या काही दिवसांपासून तयार झालेले नीरस वातावरण बदलले. आता तरी पावसात खंड पडू नये अशी अपेक्षा बाळगली जात आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत सद्यस्थितीत चांगला पाऊस झाला आहे. पावसाची टक्केवारी समाधानकारक आहे. पिके देखील चांगली आहे, परंतु पाऊस नियमित स्वरूपात राहिला तर पिकांची वाढ उत्तम होते, पाणी समस्या दूर होते. त्यामुळे पावसात सातत्य हवे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. तसेच मुरता पाऊस झाला तर तो पिकांसाठी लाभदायी ठरतो आणि बुधवारी सकाळपासून सुरू झालेला पाऊस पिकासाठी पोषक आहे. या पावसाने हवेत गारवा आणला. तसेच वातावरणातील मरगळ दूर होण्यासाठी हा पाऊस उपयुक्त ठरणार आहे. पिकांना देखील संजीवनी या पावसाने मिळणार आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे RRC broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला शहरात गेल्या काही दिवसांपासून एक लाल तोंड्या माकडाने चांगलाच उच्छांद मांडला आहे. या माकडाचे वास्तव्य दिवसभर जिल्हाधिकारी कार्यालय परिसराजवळ आहे. हे माकड अनेकदा नागरिकांच्या अंगावर धावून जात असल्याने नागरिक चांगलेच भयभीत झाले आहेत. या माकडाचा बंदोबस्त करणे आवश्यक आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी वाडेगावमधून एका लाल तोंड्या माकडाला वन विभागाने ताब्यात घेऊन जंगलात सोडले होते. परंतु आता जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तशाच माकडाने धुमाकूळ घातला आहे. सध्या माकड लोकांच्या अंगावर धावत जात आहे, परंतु त्याच्या लीला वाढवण्यापूर्वीच त्याला पकडणे आवश्यक आहे. आपण पाहत असलेल्या व्हिडिओमध्ये माकड किती आक्रमक आहे हे सुद्धा दिसून येत आहे. या माकडाने एखाद्या नागरिकाला चावा घेण्यापूर्वी वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. वन विभागाने त्वरित या माकडाचा बंदोबस्त करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. शहरात विविध भागात सुरू असलेली उघड्यावरील मांस विक्री हे देखील समस्या आहे. अतिक्रमणमुक्त शहराप्रमाणेच या गोष्टींना देखील आळा घालण्याची मागणी केली जात आहे. मांस विक्री करताना हिडीस प्रदर्शन कशाला असा सवाल केला जात आहे. या संदर्भात बंधने पाळणे आवश्यक आहे. महापालिका यंत्रणेने उघड्यावर सुरू असलेल्या मांस विक्रीला आळा घालण्यासाठी पावले उचलली पाहिजे. तसेच घाणीने वेढलेल्या भागात मांस विक्री केली जाते, तिकडे लक्ष देणे आवश्यक आहे. मध्यंतरी उमरी स्मशानभूमीच्या बाजूला लागलेली उघड्यावरील दुकाने महापालिकेच्या पथकाने तेथून हटवली होती. त्याचप्रमाणे अन्य भागात देखील मोहीम राबवावी. सध्या पावसाळा सुरू असल्याने उघड्यावरील विक्रीला पायबंद घातला पाहिजे ही जनभावना आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शेवटच्या श्रावण सोमवारी कावड यात्रेचे थेट प्रसारण. RRCच्या लाखो दर्शकांसाठी ठरणार लाईव्ह क्षण मोलाचा. मोर्णा नदीचा केला पहिले नाला आणि मग दिला TDR. महापालिका आयुक्तांची भूमिका तपासण्याची गरज. मोर्णा नदीच्या पूर रेषेवर स्थगिती तरी ग्रीन झोनचा TDR कसा? राज्य सरकार ग्रीन ट्रिब्युनलने तपास करण्याची गरज व्यक्त. बांधकाम मजुरांना निष्काळजीपणामुळे लागला विजेचा शॉक. अल्पवयीन तरुणाचा नाहक बळी. पोलीस तपास सुरू. अकोल्यातील कबूतर पालकांना धडा कोण शिकविणार? उघड्यावरचे कत्तलखाने बंद, महापालिका करेल काय बंद? बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,35,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.